Six
Yes B.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. पैदर.
काय त्या इंग्लिश पिक्चर मधल्या हिरोईन आणि कुठंही आमचं नऊवारी साडीतलं हरिण. चांगलाय चांगलाय.
आप्पा, काय करताय?
अरे पिंट्या बांबलीच्या ना तुम्ही आहे सगळे. अरे काय नाही रे, हे पेपर वाचत होतो.
आप्पा, इंग्लिश पेपर तुम्हाला वाचायला किती? अरे मुख्या नाही, अण्णा नट्यांची चित्र बघत बसलेत.
बांबलीच्या नो काय बी बोलू नका. आणि बर, आज काय विशेष, नवीन कापड घालून आलायसा?
आ- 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 आप्पा, आ- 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 आज
काय तुझ्या बाच लगीन आहे?
नाही हो.
मग काय आईचं लगीन आहे?
नाही हो आप्पा, आज
हम्म.
राहू दे मुख्या, नाहीतर दोन हजार सव्वीस चालू होईल. बर. अहो आप्पा, आज नवीन वर्ष आहे म्हणून आम्ही नवीन कपडे घातले ती.
बर, मग एकतीस तारखेला काय असतंय?
एकतीस तारखेला एकतीस डिसेंबर असते.
अरे बांबलीच्या, ती काय मला पण माहिती आहे, पण एकतीस तारखेला असं काय असतंय की दुसऱ्या दिवशी नवीन वर्ष चालू होते?
हो आप्पा, एकतीस तारखेला आम्ही का नाही चिकन मटनची पार्टी करतो, डीजे सांगतो आणि नुसता एन्जॉय. पाचशे पाचशे रुपये काढतो या.
हा, म्हणजे वर्षाच्या शेवटी सगळं पैसे संपवताय आणि एक तारखेला बोंबलत बसताय. अरे मग त्याच्यापेक्षा ह्या पैशाचं कुणाला तर गोरगरिबांना मदत करत जावा रे.
मग आ- आम्ही पण मदत करतो की एक तारखेला.
कुणाला करतायसा?
मुक्या जनावरांना. एकतीस तारखेला आम्ही पार्टी करतो, चिकन मटन खातो आणि जी राहिलेली हाडकं आहेत की नाही ती दुसऱ्या दिवशी आम्ही उकिरड्यावर टाकतो आणि मग तीच हाडकं कुत्री आणि मांजरं येऊन खात्यात. मग एक तारखेला काय तीनची पार्टी चालू. ए,
हम्म. अरे बांबलीच्या, ह्याला मदत म्हणत नाहीत रे. आणि तसं बी आपलं मराठी नवीन वर्ष काय एकतीस डिसेंबरला होत नाही.
मग कवा? बत्तीस तारखेला.
अरे बांबलीच्या, मराठी नवीन वर्ष ही गुढी पाडव्याला चालू होत आणि काय त्या गुढीपाडव्याच्या चारोळ्या, हा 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 हा. अरे गुढीपाडवा म्हणजे काय? निळ्या आभाळात उंच शोभते गुढी आणि नव वर्ष घेऊन आली आनंदाची गोडी.
आप्पा, कुणाची गोडी?
तुझ्या आईची घोडी. <laughs> अरे एकतीस डिसेंबर हा काय सण आहे का? सण कसं असावं? दिवाळी, दसरा, मकर संक्रांत. अरे वर्षाच्या सुरुवातीलाच मकर संक्रांत हा सण येतो. हा किती गोड असतो. तीळ तिळात, गुळ गुळात
आणि नागोबा बसला उंदराच्या बिळात.
आणि तुझा बा जातो रोज शालूला घेऊन मळ्यात.
तुझ्या बाच शालू बरोबर लपड आहे. अरे बांबलीच्या, शालू माझ्या मम्मीचं नाव आहे.
अरे मराठी नवीन वर्षाची सुरुवात कशी होते?
कशी होती? कशी कशी?
अरे बांबलीच्यानो, मला बोलू दे.
होय काय? बरोबर सांगा.
नवीन वर्षाची सुरुवात ही नवीन आशेच्या किरणांनी होते. वातावरणात बदल होतो, सोसाट्याचा वारा सुटतो, झाडाची पाने गळतात, नवीन पालवी फुटते आणि सर्वत्र आनंदी आनंदी वातावरण असते. आणि त्या दिवशी गुढी उभारून गोडधोड नैवेद्याने आपल्या वर्षाची सुरुवात करायची असते. आणि इथून पुढे लक्षात ठेवा बाळांनो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा ह्या मला नेहमी गुढी पाडव्यालाच द्यायच्या. समजलं का रे धोतर तोंड्यानो?
आप्पा, आम्ही तुम्हाला का नाही नेहमी पाडव्याला शुभेच्छा देणार.
हा बघ आत्ता कसं
आ- आप्पा, सच्चा कुठं आहे?
झोपलंय आज. तुमचं रात्रीचं मटण लय झालंय त्या बेण्याला.
होय काय? बर मग आम्ही परत येऊ.
आता कशाला मरायला येताय सा? जावा कामाचं बघा जावा.
बर बर, ए चल मुख्या. अरे आप्पा, अहो ती राहिलच की happy new year.
<laughs> अरे तुमचं म्हणजे असं झालंय, रातभर केलं रामायण आणि सकाळी विचारल्यावर म्हणताय रामाची आई सीता.
आप्पा, रामाची आई सीता नाही काय? रामाची बायको सीता आहे.
जातस का बांबलीच्या?
बरं आप्पा, आम्ही जातो, तुम्ही बसा पेपर मधलं नाट्यांचा फोटो बघत.
जातसा का सकाळीच्यानं? आईला गापट्याने सगळा मूड घालवला. चला नवीन वर्षावर एक चांगला मूड बनवूया. <laughs>
有人。